नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आता पावसाळा चालू होणार, त्यामुळे मार्केटमध्ये पावसाळ्यात भरपूर खेकडा उपलब्ध असतो. तर आज मी तुमच्यासाठी खेकड्याची रेसिपी आणि खेकड्यामुळे होणारे फायदे त्याची माहिती मी थोडक्यात सांगणार आहे. नंतर रेसिपी सांगायला सुरुवात करणार. चला तर मग जास्त वेळ न घालवता खेकड्याबद्दल माहिती व फायदे सांगायला सुरुवात करते. खेकडा खायची इच्छा अगदी सर्वांनाच होते. झणझणीत खेकड्याचा रस्सा असो किंवा सूप असो, ऐकूनच तोंडाला पाणी सुटते. खेकडा खाल्ल्याने आपल्याला काय फायदे होतात हे जाणून घेणे गरजेचे आहे. चला तर मग जाणून घेऊया खेकडा खाल्ल्याने नेमके काय फायदे होतात. 1. खेकडा खाल्ल्याने शरीरात ऊर्जा भरून काढायचे काम खेकडा करतो. त्यामुळे खेकडा हा एनर्जीचे पूर्ण भंडार आहे. डॉक्टरसुद्धा आजारी माणसाला खेकड्याचे सेवन करायला सांगतात. आजारी माणसाने खेकड्याचे सूप पिल्यास किंवा मांस खाल्ल्याने तोंडाला चव येते, भूक लागते व शरीर बळकट होण्यास मदत होते. शरीरातील ऊर्जा भरून काढण्यासाठी सर्वांनीच खेकडा आवर्जून खायला हवा. 2. खेकड्यामध्ये भरपूर विटॅमिन्स असल्यामुळे ते शरीरासाठी अत्यंत आवश्यक आहे. खेकडा हा सी फूडमध्ये येत असल्याने सी फूडमध्ये असलेले फिश ऑइल आहे. ओमेगा असल्याचे ते त्वचेसाठी आणि केसांसाठी फार उपयुक्त ठरते. तुम्हाला जर सुंदर चमकदार त्वचा आणि केस जाड व मुलायम पाहिजे असतील तर खेकडा नक्की खाण्यात असावा. 3. खेकडा हा सी फूड असल्यामुळे खेकड्याचे मांस खाल्ल्याने किंवा खेकड्याचे सूप पिल्यास शरीरातील फॅट वाढत नाही आणि प्रोटीनही भरपूर प्रमाणात मिळते व कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी होते. खेकडा गरम असल्यामुळे शरीरातील उष्णता भरून निघते. छातीत कफ जमा झाला असेल किंवा सर्दी झाली असेल तर खेकड्याचा गरम रस्सा पिल्यास किंवा सूप पिल्यास छातीतला कफ मोकळा होतो व सर्दी नाहीशी होते. 4. सांधे दुखत असतील किंवा हाडे ठिसूळ झाले असतील तर हाडांच्या मजबूतीसाठी व शरीरातील कॅल्शियम भरून काढण्यासाठी कॅल्शियम भरपूरयुक्त खेकड्याचे सेवन करावे. 15 दिवसांनी एकदा तरी खेकड्याचे मांस खाल्ल्याने किंवा सूप पिल्यास कॅल्शियमची झीज भरून निघते. 5. आता तुम्ही ऐकलेच आहे खेकडा खाल्ल्याचे फायदे. चला तर मग आपण पाहूया खेकड्याची रेसिपी व तिचे साहित्य व कृती.
झणझणीत खेकडा रस्सा. साहित्य: 1. 10 मध्यम आकाराची काळी पाट असलेले खेकडे. 2. 4 कांदे उभे चिरलेले. 3. एक मोठी सुक्या खोबऱ्याची वाटी किसून घेतलेली. 4. 5 हिरव्या मिरच्या. 5. 10 ते 12 लसूण पाकळ्या. 6. 1.5 इंच आल्याचे तुकडा. 7. 1 वाटी कोथिंबीर चिरून. 8. 2 टेबलस्पून धने. 9. 1 टेबलस्पून बडीशेप. 10. 1 टेबलस्पून खसखस. 11. 5 काळी मिरी. 12. 3 लवंगा, 2 तुकडे दालचिनीचे. 13. 100 ते 150 ग्रॅम तेल. 14. चवीनुसार मीठ. 15. मोठी सुपारीच्या खांडाएवढी चिंचेचा कोळ. आता आपण कृती पाहूया. एका मोठ्या पातेल्यात खेकडे घालावे. नंतर त्याच्यामध्ये अर्धे पातेले भरेल इतपत कोमट पाणी घालावे. जास्त उकळी आलेलं गरम पाणी घालू नये. कोमट पाणी घालताच खेकड्याची चळवळ थांबते. खेकडे शांत झाल्यावर खेकड्याच्या मोठ्या नांग्या व बारीक तंगड्या काढून टाकाव्यात. खेकडा अलगद फोडावा. खेकड्याचा काळा भाग म्हणजे कवच काढून टाकावे. पोटाचा भाग वेगळा झाल्यावर पोटाच्या आतील बाजूस छोटी पिसे काढून टाकावी व लाख काढून टाकावी व कवच फेकून द्यावे. दुसऱ्या पाण्याने पोटाचा भाग स्वच्छ धुवून टाकावा. नांग्या व तंगड्या स्वच्छ धुवून झाल्यावर त्याला साधारण ठेचून त्याला मिक्सरमधून बारीक करून नंतर थोडे थोडे पाणी घालून पुन्हा बारीक करा. बारीक करून झाल्यावर पाणी गाळून घ्यावे व उरलेला चोथा फेकून द्यावा. 2. 1.5 इंच आलं, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 5 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर हे सर्व एकत्र करून मिक्सरमधून वाटून घ्यावे. हा मसाला एका बाउलमध्ये काढून घ्यावा. त्यात 2 टेबलस्पून लाल मिरची पावडर व चवीनुसार मीठ घालून खेकड्याच्या मांसाला चोळावे. खेकड्याचे मांस म्हणजे पोटाचा भाग. मसाला लावलेले खेकडे बाजूला ठेवून द्यावे. 3. आता आपण मसाल्याची तयारी करूया. पॅनमध्ये तेल गरम करून त्यात 2 उभे चिरलेले कांदे लाल होईपर्यंत परतून घ्यावे. कांदा परतून झाल्यावर प्लेटमध्ये काढून घ्यावा. नंतर पॅनमध्ये 2 टेबलस्पून तेल घालून एक मोठी सुक्या खोबऱ्याची वाटी किसून घेतलेल्या खोबऱ्याचा किस लाल होईपर्यंत परतून घ्यावा. परतून झालेल्या खोबऱ्याचा किस प्लेटमध्ये काढून घ्यावा. नंतर टेबलस्पून तेल पॅनमध्ये टाकून 2 टेबलस्पून धने, 1 टेबलस्पून बडीशेप, 1 टेबलस्पून खसखस, 5 काळी मिरी, 3 लवंगा, 2 दालचिनीचे तुकडे हे सर्व मसाले एकत्र करून भाजून घ्यावेत. नंतर तेलात परतून घेतलेले कांदा, खोबरे, भाजलेला गरम मसाला सर्व एकत्र करून मिक्सरमधून काढावे. 4. चांगले मोठे पातेले घेऊन त्यात उरलेले तेल टाकून गरम करून त्यात ठेचलेला 4 ते 5 लसूण पाकळ्याची फोडणी करून 2 बारीक चिरलेला कांदा घालून परतून घ्यावा व मसाला लावलेले खेकडे घालून परतून घ्यावेत. नंतर त्याच्यात तंगड्यांचा अर्क घालावा, म्हणजे तंगड्यांचा रस घालावा. थोडे पाणी घालून खेकडे शिजवून घ्यावे. खेकडे शिजवल्यावर लाल होतात. एक उकळी आल्यावर चिंचेचा कोळ व मसाला घालून व चवीपुरते मीठ घालून ढवळून घ्यावे. आपल्या गरजेनुसार पाणी घालून रसाला चांगली उकळी येऊन द्यावी. झणझणीत खेकडा रस्सा झाल्यावर त्यावर चिरलेली कोथिंबीर घालावी. आता आपण टिप्स पाहूया. टिप्पणी 1. खेकडा मार्केटमधून पूर्ण साफ करून आणला असेल तर त्यात गरम कोमट पाणी न घालता नॉर्मल पाण्याने धुवावे. 2. जिवंत खेकडा नांग्या व तंगड्या तोडून मार्केटमधून आणला असेल तर त्याला गरम कोमट पाणी घालावे, म्हणजे तो शांत होतो, त्याची चळवळ थांबते. 3. खेकड्याचा झणझणीत रस्सा भाताबरोबर किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर छान लागतो. 4. खेकड्याचा रस्सा करताना जास्त पातळ करू नये, रस्सा थोडा दाटसर असावा. दिसायला पण सुंदर दिसतो व खातानाही मसाला व खेकड्याची पूर्ण चव घेता येते. झणझणीत खेकडा रस्सा खाल्ल्याने समाधान मिळते. असा हा झणझणीत खेकडा रस्सा कसा वाटला? घरी नक्की करून बघा. कसा झाला मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हालाही काही प्रश्न विचारायचे असतील तर नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरे मी जरूर देईल. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.